आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सहकारी पतसंस्थांमधील पाच लाखांपर्यंतच्या ठेवींना विमा संरक्षण द्यावे, खासदार धनंजय महाडिक यांची केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांच्याकडे मागणी. कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक यांनी आज नवी दिल्लीत केंद्रीय अर्थ राज्यमंत्री नामदार पंकज चौधरी यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांच्या समवेत Maharashtra राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष ओमप्रकाश कोयटे आणि अन्य पदाधिकारी उपस्थित होते. Maharashtra तील सर्व सहकारी पतसंस्थांचे प्रश्न, त्यांच्या समस्या आणि मागण्या याबाबत केंद्रीय अर्थ राज्यमंत्र्यांशी चर्चा करण्यात आली. Maharashtra मध्ये सुमारे सोळा हजार सहकारी पतसंस्था आहेत. छोटे मोठे उद्योजक, शेतकरी, मजूर, कष्टकरी आणि मध्यमवर्गीयांसाठी या पतसंस्था आर्थिक आधारवडा आहेत. सुमारे दोन लाख पिग्मी एजंट या पतसंस्थांच्या माध्यमातून काम करत असून त्यातून Maharashtra च्या अर्थकारणाला मोठी गती मिळते. या सहकारी पतसंस्थांच्या अनेक अडचणी आणि प्रश्न निलंबित आहेत. सहकारी बँकांमधील पाच लाखापर्यंतच्या ठेवींना सरकारकडून विमा सुरक्षा मिळते. अशाच पद्धतीनं सहकारी पतसंस्थांमधील ठेवीला विमा संरक्षण द्यावं ही प्रमुख मागणी नामदार चौधरी यांच्याकडे करण्यात आली. तसंच सहकारी पतसंस्थांना गुगल पे, फोनपे यासारख्या आर्थिक डिजिटल व्यवहार करण्याची अनुमती मिळावी अशी मागणी करण्यात आली. वास्तविक पतसंस्थांना आयकर लागू नाही, मात्र Maharashtra तील काही जिल्ह्यातील पतसंस्थांना आयकर अधिकाऱ्यांकडून चुकीच्या नोटिसा येतात. त्याबद्दल अपील करणं आणि नोटिसा रद्द करून घेणं यामध्ये सहकारी पतसंस्थांच्या प्रशासनाचा नाहक वेळ वाया जातो. त्याबद्दल संबंधित विभागाला निर्देश द्यावेत. तसंच दहा टक्के टी डी एस लागू करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, याकडं केंद्रीय अर्थ राज्यमंत्र्यांचं लक्ष वेधण्यात आलं. केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी Maharashtra तील सहकारी पतसंस्थांच्या समोरील अडचणी समजून घेतल्या आणि याबाबत योग्य कार्यवाही करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी Maharashtra राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे उपाध्यक्ष डॉक्टर शांतीलाल शिंगी, महासचिव शशिकांत राजोबा, इचलकरंजीतील आर्य चाणक्य पतसंस्थेचे चेअरमन जवाहर छाबडा, कर सल्लागार चार्टर्ड अकाउंटंट दत्तात्रय खेमनार, शिवराज मगर उपस्थित होते. तर भागीरथी पतसंस्थेच्या अध्यक्षा सौ अरुंधती महाडिक यांनी पतसंस्था प्रशासनाच्या अडचणी सुटाव्यात यासाठी पुढाकार घेतलाय. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.